नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास आंबट चुक्याच्या थालीपीठाची रेसिपी करत आहे. ज्वारीचं पीठ घेणे तीन वाटी, एक वाटी बाजरीचं पीठ घेणे, एक वाटी गव्हाचं पीठ घेणे आणि एक वाटी बेसन पीठ घेणे. तुम्हाला नाचणीचं पीठ घालू वाटलं घालू शकता. पांढरे तीळ घेणे लावण्यासाठी, पुदिना बारीक चिरून घेणे, कोथिंबीर घेणे, आंबट चुका पण बारीक चिरून घेणे आणि ओवा थोडा बारीक वाटून घेणे. असं बारीक वाटल्यामुळे त्याला स्वाद चांगला येतं. धने, जिरे, बडीशोपची पावडर बा भाजून बारीक करून घेणे, मीठ, मिरची, हळद, हिरवी मिरची, आलं लसणाचं पेस्ट करून घेणे. आता आपण चुक्का परतून घेत आहोत. पाण्याने स्वच्छ धुणे, धुतल्यामुळे त्याची माती सगळी निघून जाते. आपण पुदिना आणि कोथिंबीर तसंच घालत आहोत. पुदिन्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि खुसखुशीत होतात. आता आपण हे तेलात परतून घेत आहोत. परतल्यामुळे आंबटपणा कमी होतं आणि खायला पण छान लागतं. आणि माती सगळी खाली बुडाला पाण्यात राहते, त्यामुळं तुम्ही स्वच्छ पाण्याने चिरून घ्या.
आता आपण पिठात हे सगळे पदार्थ घालत आहोत. धने, जिरे, बडीशोप, मीठ, लाल मिरची, हळद, आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्याची पेस्ट हे सगळे एकत्र घालत आहे. अगदी व्यवस्थित कालवून घेणे. सगळं पिठं एकत्र करणे. चुक्याची भाजी मुलं खात नाहीत आंबट असल्यामुळे, त्यामुळे तुम्ही थालीपीठ, पराठा काहीही करून देऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आपण तीळ थोडे त्यातच घालत आहोत. आता तुम्ही पाहू शकता चुक्का अगदी परतून झाला आहे. परतल्यामुळे खुसखुशीत होऊ शकतात. अशा टाईपमध्ये तुम्ही कच्चंही घालू शकता. परतून घातल्यामुळे पचायला सोपं असतं आणि परतल्यामुळे खुसखुशीत होतात. आता खमंग वास सुटला आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं एकत्र कालवून घेणे. भाजी गरम असल्यामुळे चमच्यानं कालवून घेणे. अशा टाईपमध्ये तुम्ही सगळे पिठं एकत्र झाल्यानंतर मळून घेणे. मग थोडं थोडंच पाणी घालून मळून घेणे. आता थंड झालं आहे. बाजरीचं पीठ असल्यामुळे थंडीच्या दिवसात खायला एकदम छान लागतं, चविष्ट लागतं. आलं लसूणसुद्धा घातल्यामुळे खूप छान चव येते. पुदिन्यामुळे सुद्धा खूप चविष्ट होतात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेत आहोत.
अगदी थोडं थोडंच पाणी घालणे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये मळून घेणे. आता आपलं पीठ मळून झालं आहे. या टाईपमध्ये तुम्ही मळून घेऊ शकता. आणि आता एवढंसं तुम्हाला छोटंसं गोळा घेणे, असं गोल करून घेणे आणि रुमाल पाण्यात भिजवून घेणे, त्याला पाणी लावणे आणि असं गोल पाण्याच्या हाताने गोल करून घेणे आणि असं थापणे, असं पाण्याला हात लावणे. आणि मधी पण तीळ घातलं आहे. आता आपण वरून तीळ घालत आहोत. असं तीळ लावल्यामुळे छान दिसतात, खायला पण कुरकुरीत होतात. अगदी तुम्ही छोटे करू शकता, मोठे करू शकता. अगदी जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पातळ थापू शकता. हाताला असं पाणी लावणे, असं गोल थापू शकता. तुम्हाला गोल येत नसलं तर वर प्लेट पालथं घालणे, कडाचं पीठ काढणे, परत आणखी गोल होऊ शकतं. आता आपलं थापून झालं आहे. आता पाच छिद्र पाडणे याला, असे छिद्र पाडल्यामुळं त्यातून तेल सोडू शकता. परत एक आणखी एक मी दाखवते तुम्हाला. असं पीठ घेणे, अशा टाईपमध्ये तुम्ही थापून घेणे.
तव्याला तेल लावून घेणे आणि फडक्यासकट आणि वर थोडं पाणी लावणे. पाणी लावल्यामुळे लगेच पराठा निघू शकतं, कपडा हात रुमाल निघू शकतं. आणि याला पाणी परत लावणे, त्यात तेल सोडणे. आता मी आणखी एक थापून दाखवत आहे. मुलं बाजरीची भाकरी खात नसतात, चुक्का खात नसतात, त्यामुळं तुम्ही थालीपीठ करून देऊ शकता. अशा टाईपमध्ये तुम्ही पाणी लावून थापलात की मग भरभर भरभर थालीपीठ होऊ शकतात. अर्ध थापून झाल्यावर तीळ लावणे. तुम्हाला जर झाकायचं असलं असं झाकण पण झाकू शकता, दमून येतं म्हणून. त्यात तुम्ही मोठे करू शकता, छोटे करू शकता. खूपच चविष्ट थालीपीठ झालं आहे. दह्याबरोबर खाऊ शकता तुम्ही, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, पुदिना चटणी, खोबऱ्याची चटणी, नुसत्या दह्याबरोबर जरी खाल्लात तरी खूप खमंग लागतं. आता आपण ह्याला ही पाच छिद्र पाडत आहोत. हे तेल सोडण्यासाठी आपण छिद्र पाडणे.
अगदी तीळ मोत्यासारखे वर दिसतात अगदी व्यवस्थित. आता परत तेल लावून घेणे तव्याला. वर पाणी लावणे. आत तेल सोडणे. आता दुसरा पराठाही आपला शेकून घेणे आणि वर असं झाकून ठेवणे. झाकल्यामुळे अगदी दमून येतं. अशा टाईपमध्ये शेकून घेणे. आता आपले पराठे सगळे शेकून झाले आहेत. आता आपले गरमागरम पराठे तयार आहेत. दही शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.